बघने वाला है क्या कोई ज्योतिष्य बघने वाला? आम्ही ज्योतिष्य बनणारे कुठे पोपटवाले महाराज. आम्ही तुमचं मागचंही बघतो, पुढचंही बघतो, सर्व काही बघतो. कुणाची बायको पळून जाणार, कोण दुसरी बायको करणार, हे मी बिनचूक सांगतो. या बसलेल्या भाऊकडे पैसे येतात, येतात का नाही भाऊ? पण टिकतच नाही, कारण त्याचे दारूचाच व्यसन आहे. या बसलेल्या बाईचा नवरा हिला बेदम मार मारतो, बरोबर आहे का? कारण त्याला बाई बाटलीची असणार आहे. कोणती बरं? ते देशी इंग्लिश. या बाईच्या घरचे सर्वजण बिमार पडते, कारण मच्छर भरपूर आहे. एक तर ही डसते, एक तर ही डसते, एक तर ही डसते, म्हणून बिमार पडते. डसते का नाही मुली एवढा? म्हणून मी म्हणतो, तुम्ही माझ्याकडे टाईट घ्या. शनिवारच्या दिवशी नाकाने म्हणा, कोणाही बाईचे नवरे मरणार नाही, कोणाही बाईला शेंगूळ येणार नाही, कोणाही बाईला मिशा फुगणार नाही आणि कोठेही लफडे होणार नाही. अशा प्रकारे मी तुमचं मागचं पुढचं बघेल भविष्य सांगतो. हे माई, तू खूप भोळी आहे. तू सर्वांसाठी राब राब राबतेस, पण तुले कोणीच साथ देत नाही. हे खरं आहे का खोटं आहे माई? मी खरं कधी बोलत नाही आणि खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. या पाटलाच्या पोराले लहानपणी चष्मा लागला. त्याच्या हाताचे बोट सारखे दुखत असतात. दुखतात ना पाटील? तो पोट्ट घरच्या कुणाच्या ऐकत नाही. अभ्यासात आणि वर्गात म्हणला तर नुसता मागे आहे. हे खरं आहे का खोटं आहे पाटील? कारण तुझ्या पोराले मोबाईलचा आणि पोरीचा येड लागलाय. हे माई, तू तुझ्या डोक्यात बोकड बोकड खाजवतेस, तुझे केस पिकल्या पानासारखे झडते. हे खरं आहे का खोटं आहे माई? कारण तुझ्या डोक्यात बोट बोट वागण आंधे आहे.